किती आहेत आयुष मोज?
एक दोन तीन चार पाच सहा सात.
सात. मोजून दाखव खडे पटकन.
दोन तीन चार पाच सहा.
पुन्हा एकदा मोजायचे.
एक दोन तीन
एक नंतर हे दोन, तीन, चार, पाच, सहा आणि हे सात.
दोन चार सात.
तू सांग.
एक दोन तीन चार पाच सात.
पाच नंतर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि हे सात.
एक दोन तीन चार पाच सहा सात.
बरोबर. मोठ्याने बोला.
एक दोन तीन चार
पाच, सहा, सात. तू सांग पल्लवी.
एक दोन तीन चार
सहा आणि सात. बरोबर. पाच, सहा आणि हे सात. मोजले का?
दोन एक दोन चार पाच सहा.
मोज. मोजा खडे. सहा आणि सात. मोजा खडे मोजा. तीन, चार, पाच, सहा आणि सात. मोजा काड्या मोजा यश.
एक दोन तीन
चार, पाच, सहा, सात.
एक दोन तीन चार पाच सहा सात.
सात. बरोबर. मोजा खडे मोजा.
दोन तीन चार पाच
मोजा.
पाच एक
मोज मोज. पुन्हा एकदा मोजा.
एक दोन
हम्म.
तीन
चार, पाच, सहा आणि हे सात.
सात.
मोजा पानं.
एक दोन तीन चार पाच सहा सात.
व्हेरी गुड. मोज पाने मोज.
दोन तीन चार पाच सहा सात.
सात. बरोबर. मोजा.
एक एक दोन तीन चार पाच आणि सात.
नाही, पुन्हा एकदा मोजा. मोजा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात.
एक दोन चार
सात काय आहेत? फुलं, कळ्या, हो ना? तुझ्याकडे काय आहे वरुण? अरविंद काय तुझ्याकडे?
कली.
बोला.
एक दोन तीन चार पाच.
सहा आणि हे सात. सात काय आहेत? खडे.
एक दोन तीन चार, पाच, सहा, सात.
सहा आणि सात. हं, सात काय आहेत? पाने. मोजा, मोठ्याने मोजा.
एक एक दोन तीन चार पाच सहा.
सहा, सात, बरोबर.
एक दोन तीन चार एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
सात काय आहेत? पाने. पुन्हा एकदा मोज. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि हे सात. सात पानं आहेत ना? कोण बोलतंय तिकडे अजून? मोजून दाखव पुन्हा एकदा. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. सात काय आहेत? पाने. बोला अथर्व. दोन, तीन, चार, पाच, सहा आणि मधलं सात, बरोबर. मोजा, दोघींनी मोजा. दोन, तीन, चार, पाच, सहा आणि हे सात. सात काय आहेत? टरफले. तुझ्याकडे काय सात?
सात.
मोजा. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. तुझ्याकडे काय आहे प्राची? खडे. मोजा, खडे मोजा. कोण बोलतंय इकडे? मोजा, मोजू आपण. चल. एक, दोन, तीन, तीन झाले हे. हां, चार, पाच, सहा आणि हे सात. मोजा. एक, दोन, तीन. नीट मोजा. हे बघा, हे किती? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि हे सात.
तीन
काय म्हणायचं? सात. मोजा यश, मोज.
दोन तीन चार पाच सहा सात.
बरोबर. तू मोज.
एक दोन तीन चार पाच सहा सात.
सात, बरोबर. पाट्या मोजून दाखवा, मोठ्याने मोजून दाखवा निधी.
एक दोन
परत मोजा. दोन, तीन, चार, सहाच घेतल्या पाट्या. अजून एक घ्यायला पाहिजे होती ना. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आता आपली ही एक हे घेऊयात सात पाट्या, हो ना? आता झाल्या का सात वस्तू? तुझ्या मोजून दाखव अक्षदा. दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. सात काय आहेत? खडे आहेत ना लाल रंगाचे.
एक दोन तीन चार पाच सहा सात.
व्हेरी गुड, छान.
झाल्या का सात वस्तू सगळ्यांकडे? चला म्हणा एक. एक वस्तू घ्या हातामध्ये. स्वरा इकडे बघ, एक वस्तू घेतली. चला दोन, दोन वस्तू घ्या सगळ्यांनी. म्हणा दोन. तीन वस्तू घ्या. घेतल्या तीन वस्तू? म्हणा तीन. चार वस्तू घ्या. म्हणा चार. पाचवी घ्या हातात. म्हणा पाच. सहा म्हणा, सॉरी सहाचे घ्या. सहा वस्तू घ्या हातामध्ये. म्हणा सहा. काय म्हणायचं? सहा वस्तू. आता शेवटची वस्तू हातामध्ये घ्या. घेतली? हा, किती वस्तू झाल्या आता? सात. म्हणा सगळे सात. बोला सगळे. सात वस्तू तुमच्याकडे आहेत हो ना? हम्म. कोण कोण लिहिणार आता सात? पाटीवरती कोण कोण लिहिणार आहे?